Karuna मुंडेंनी मुंबईतल्या वांद्रे कोर्टात तीन याचिका दाखल केल्या आहेत. आपल्या बाजूनं कोर्टानं निकाल दिल्यापासून सतत आपल्याला धमकावलं जातं असं सांगत त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली आहे. तसंच dhananjay munde यांची आमदारकी रद्द करण्याबाबतची याचिकाही त्यांनी कोर्टात दाखल केली आहे. तर आपल्या खटल्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंची मालमत्ता विक्रीवर स्थगिती आणावी अशी ही मागणी करुणा मुंडेंनी कोर्टात याचिकेद्वारे केलेली आहे.
धनंजय मुंडेची जे प्रॉपर्टी आहे, जे मला न विचारतात, आज पाचशे कोटीचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे आणि ते प्रॉपर्टी जे बॅक डेटचे स्टाम्प घेऊन राजश्रीचे नामा नावावर केलेली आहे, ते सगळी प्रॉपर्टी जे आहे ते कंपनी आहे, शुगर फॅक्टरी जे आहे, आज कमीत कमी पाच हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, ज्याच्यावरती मी आज पिटिशन टाकलेलं आहे कोर्टामध्ये की हे प्रॉपर्टी ज्यापर्यंत आमचा निकाल लागेल नाही तोपर्यंत हे प्रॉपर्टी कोणीही खरेदी विक्रू क- करू शकत नाही आणि याच प्रो- सगळी प्रॉपर्टीवरती स्टे आणाय आणावं लागेल.